update India TV, हर खबर सच्चाई की ओर.
वणी ७६ विधानसभा मतदारसंघातुन महाविकास आघाडीचे संजय देरकर हे सतत 20 वर्षाच्या पराभवाला सामोर असतांनाच 2024च्या विधानसभा निवडणुकीत 15,560 मतांची लीड घेऊन विजयी झाले. वणी ७६ विधानसभा मतदारसंघातुन महाविकास आघाडीचे नवनिर्वाचित आमदार संजय देरकर यांनी 94,618 एवढे विक्रमी मते मिळाली असून ते 15,560 एवढ्या मतांनी विजयी झाले. तर भाजपाचे माजी आमदार संजीवरेड्डी बोदकुलवार यांना 79,058, तर मनसेचे राजू उंबरकर यांना 21,977 मते मिळाली, तर संजय खाडे यांना 7540 एवढे मते मिळाली. यांच्या पराभव करीत संजय देरकर यांचा मोठा मताधिक्याने विजय झाले. त्यामुळे वणी विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या सर्व नेते, पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भव्य विजयी रॅली काढून फटाके फोडून जल्लोष साजरा केला. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
वणी विधानसभा क्षेत्राचे नवनिर्वाचित आमदार संजय भाऊ देरकर हे आज यांचे विजयी झाले आहेत. त्याबद्दल आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. भाऊ, तुम्ही महाविकास आघाडीकडून उमेदवार होते आणि तुम्हाला चार चार टर्मच्या नुसार आता तुम्ही विजयी झाले, त्याबद्दल तुम्ही काय जनतेला काय सांगू इच्छिता?
मी सर्व मतदार बंधू भगिनी आणि जनतेचं मनापासून आभार मानतो की त्यांनी मला ही संधी दिली. गेल्या 20 वर्षापासून मी या क्षेत्रात काम करत आहोत, परंतु यावेळेस महाविकास आघाडीने विश्वास ठेवून उद्धवसाहेब ठाकरे आणि आपल्या वाशिम जिल्ह्याचे खासदार संजयजी देशमुख साहेब यांनी जे सहकार्य करून मला या वणी विधानसभेची तिकीट दिली, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि येणाऱ्या काळात शेतकऱ्याचा प्रश्न असो, कष्टकऱ्याचा असो, रोजगाराचा असो, या क्षेत्रात जे जे काही कामं असतील ते कामं पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करील. विधानसभेत त्यांचे प्रश्न मांडील आणि येणाऱ्या काळात मी सर्व जनतेचं मनापासून आभार मानतो, कारण त्यांनी जो विश्वास माझ्यावर टाकला त्याचा मी तडा जाऊ देणार नाही, एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो.
उद्धव साहेबांनी सांगितले होतं उमेदवार म्हणून आणलंय आणि आमदार म्हणून घेऊन जाईल, हे सत्यता उतरलं आहे, त्याबद्दल तुम्ही काय बोलताय?
त्यांचा खूप खूप आशीर्वाद आहे. जनतेने त्याला प्रतिसाद दिला, त्यांच्या शब्दाला प्रतिसाद दिला, यामुळे मी साहेबांचं आणि जनतेचं फार फार आभारी आहे.
जे वणी क्षेत्रात जे चालू होतं, जे वातावरण होतं आतापर्यंत 25 वर्षापासून, त्याच्यात कुठेतरी तुम्ही एक सुरुंग फोडला असं वाटतं का तुम्हाला?
पुष्कळशा गोष्टी केल्या 10 वर्षात. आता या 10 वर्ष आपण बघितले आणि पुन्हाही लोकांनी कसा विश्वास टाकला माहीत नाही, का EVMचा घोळ आहे की काय आहे समजायला मार्ग नाही. परंतु हे सरकार जनतेच्या पाठीशी नाही आहे, शेतकऱ्यांच्या पाठीशी नाही आहे आणि त्याचा प्रश्न उचलण्याचं काम मी या ठिकाणी करणार आहे.
धन्यवाद दादा. परत अपडेट इंडिया टीव्हीकडे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.